ही संघटना महाराष्ट्र राज्यामध्ये इलेक्ट्रोहोमिओपॅथी एक स्वतंत्र पॅथी असून त्या डॉक्टरांच्या न्याय हक्कासाठी आहे. जवळपास आमचे ह्या महाराष्ट्रात तीस हजार चिकित्सक आहेत. या चिकित्सकांना दरवेळेस शासन बोगस डॉक्टर शोध मोहीम मध्ये बोगस असं संबोधण्यात येते. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि त्यांचे स्पष्ट आदेश असताना हे वैद्यकीय व्यवसाय करू शकतात, परंतु हा दरवेळचा जो बडगा उठायचा म्हणून आम्ही गेल्या वर्षी पंचवीस जुलै तेवीसला एक समिती शासनाने आमच्याकरता सादर केली होती आणि आमचा कायमस्वरूपीचा तोडगा काढावा यासाठी माननीय नरहरी झिरवळ साहेब, विधानसभा उपाध्यक्ष, यांच्या प्र- अथक प्रयत्नाने आणि हसन मुश्रीफ साहेबांनी एक कमिटी केली आणि त्या कमिटीचा तीन महिन्याच्या आत अहवाल सादर करून यांचा निर्णय घ्यावा. परंतु सदर कमिटीला जवळपास उद्या परवा एक वर्ष होत आहे, थोडी दिरंगाई होत होती, शासन निर्णय लागत नव्हता. त्या कमिटीत आमच्या समितीचे सदस्य डॉक्टर प्रशांत सोनवणे, डॉक्टर सतीश जगदाळे, पानगव्हाणे साहेब, डॉक्टर बाहुबली शाह हे समिती सदस्य आमचे शासकीय सदस्य म्हणून पण होते. परंतु शासनाने निर्णय न घेतल्यामुळे म्हणून आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. येत्या बावीस तारखेला आम्ही आंदोलनाला बसलो. आंदोलनात बसल्यानंतर त्याच दिवशी साडे अकरा वाजता प्रशासनाने आम्हाला बोलवण्यात आलं आणि प्रशासनाने आम्हाला चोवीस तारखेला दुपारी बारा वाजता तुमची मिटिंग लावून आणि तुमचा धोरणात्मक निर्णय आम्ही शंभर टक्के घेऊ असं आश्वासन सांगितलं. आज स्वतः मंत्री महोदय त्या समिती समोर मंत्री महोदय हजर झाले आणि मंत्री महोदयांनी आज निर्णय स्वतंत्रपणे medical Maharashtra medical council act एकोणीसशे एकसष्ट एकतीस एक अ याप्रमाणे आम्हाला की आयुष संचालकाकडे एक रजिस्टर नोंदणी करून अधिकृत व्यावसायिक धारक म्हणून आम्हास त्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. त्याचा समितीचा निर्णय असल्यामुळे तो एक मोठा पॉलिसी डिसिजन आहे, तो राजपत्रित होईल आणि तो एवढ्या चार पाच दिवसामध्ये तुमचा आज निर्णय जाहीर मी करतो असं आश्वासन मंत्री महोदयाने दिलेलं आहे. म्हणून आम्ही आज सायंकाळी पाच वाजता हे बेमुदत धरणे आंदोलन जे चालणार होतं ते आज सायंकाळी आम्ही शासनाचा निर्णय घेतल्यामुळे आज आम्ही पाच वाजता हे आंदोलन संपवणार आहोत. हे असं मी महाराष्ट्र राज्याच्या सेक्रेटरी या वतीनं आपणास कळवत आहे. अलोपॅथी गेल्या एकशे वीस वर्षापासून, तीस वर्षापासून आपल्या देशामध्ये आहे. होमिओपॅथी सुद्धा सत्तर एकाहत्तरला आपल्या महाराष्ट्रात त्याला मान्यता प्रथम देण्यात आली, मग देशात देण्यात आली. आमच्या एक इलेक्ट्रोहोमिओपॅथी बाकीच्या शास्त्रांपेक्षा मी माझ्या इलेक्ट्रोहोमिओपॅथीच्या शास्त्राबाबत बाबत सांगेन की आमची चिकित्सा पदम पद्धत ही पारंपरिक पद्धतीची आहे.
ही वनस्पतींपासून बनवलेली आहे आणि विशेषतः याच्यामध्ये केमिकल किंवा कोणतंही विरहित ही आहे. हिचा गुण हिचा फार अवश्य जवळ लवकर लागतो, याचे साईड इफेक्ट नाहीत म्हणून आणि कमी पैशामध्ये रुग्णास ही सेवा उपलब्ध होते. म्हणून ही ग्रामीण भागामध्ये शासनाच्या ध्येय धोरणाप्रमाणे एक हजार व्यक्तीला एक डॉक्टर असावा. आज महाराष्ट्र राज्य शासनाकडे सुद्धा ती उपलब्धता नाही, परंतु आमचे सर्व तीस हजार व्यावसायिक हे ग्रामीण क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करत आहेत, गरिबांची सेवा देत आहेत आणि आमची चिकित्सा पद्धती ही फार गुणकारी आणि शंभर टक्के आणि लोकांना पुरवणारी आहे. याच्यामधला फरक असा आहे. तुम्ही विचारलेला प्रश्न बरोबर आहे. आमच्या ज्या या मेडिसिनचा जो या आचार संहिता आहेत, या जशा आयुर्वेदिक किंवा ॲलोपॅथी किंवा युनानी यांच्या जशा ड्रग ऍक्टनुसार त्यांचे काही बंधनं येतात, त्यानुसार आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटने इलेक्ट्रोहोमिओपॅथीचे मेडिसिनला प्रचार आणि प्रसार यासाठी मान्यता दिलेली आहे आणि त्यातल्या त्यात आमचे स्पेसिफिक आम्ही त्या शास्त्रानुसारच बनवतो.